Chandrapur शहरात 14 एप्रिल 2024 पासून महाकाली यात्रेस प्रारंभ होत आहे. अनेक वर्षांची परंपरा लाभलेल्या या यात्रेसाठी राज्याच्या विविध भागातून भाविकांचे जथ्थे दाखल होणे सुरू झाल्याने 14 ते 23 एप्रिल 2024 पर्यंत वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात येत आहेत. याबाबतच्या सूचना पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी निर्गमित केल्या आहेत. सदर कालावधीत अंचलेश्वर गेट ते बागला चौक हा मार्ग सायकल खेरीज सर्व वाहनांसाठी बंद राहणार असून अंचलेश्वर गेट ते बागला चौक हा मार्ग नो पार्किंग झोन म्हणून घोषित करण्यात येत आहे. बागलानगर, महाकालीवाड, भिवापूरवाड या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी शहरात जाण्यासाठी आणि परत येण्यासाठी भिवापूर हनुमान खिडकी, दादमहल वाड या मार्गाचा वापर करावा. सदरचा मार्ग हा मोटारसायकल आणि ऑटो यासाठीच राहील. बागलानगर, महाकालीवाड, भिवापूरवाड या यात्रा परिसरात राहणाऱ्या नागरिकांना चारचाकी वाहनांनी शहरात किंवा बाहेर जायचे असल्यास लालपेठ कॉलरी, पठाणपुरा गेट, गांधी चौक या मार्गाचा वापर करावा. तसेच शहराबाहेर इतरत्र जायचे असल्यास कामगार चौक मार्गे बायपास रोडचा वापर करावा. यात्रेकरिता बाहेरून येणाऱ्या वाहनांची पार्किंग व्यवस्था नागपूर मार्गे येणाऱ्या वाहनांसाठी कोहिनूर तलाव मैदान, बल्लारशहा मार्गे येणाऱ्या वाहनांसाठी महाकाली पोलीस चौकी ते इंजिनिअरिंग कॉलेजचे रोड याच्या बाजूस आणि बल्लारपूर मार्गे येणाऱ्या वाहनांसाठी बाबूपेठ पोलीस चौकी, D.Ed college याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी व निर्देशांचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी केले आहे.